नमस्कार, Cook With Yogita मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत 2 कच्चे बटाटे आणि मटारपासून मस्त अशी चमचमीत भाजीची रेसिपी, जी कोणीही सहजच बनवू शकेल. अगदी सोपी आणि सरळ आहे, तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर मी ते 2 कच्चे बटाटे घेतले आहेत आणि या पद्धतीने सगळे matar जे आहेत ते सोलून घेतलेले आहेत. तर बटाटे मी या पद्धतीने कट करून घेतले आहेत आणि एका वाटीमध्ये पाण्यामध्ये ठेवून घेतले आहेत, जेणेकरून हे काळे नाही पडतील आणि matar सुद्धा सोलून घेतले. आता आपण एका पॅनमध्ये 1 चमच तेल घातले. तेल थोडं गरम होऊ द्यायचं आहे. नंतर आपण याच्यामध्ये जे बटाटे कट करून ठेवले होते ते घालायचे आहेत आणि आता याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर हे आपल्याला हलके हलके सॉफ्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे थोडेसे नरम करून घ्यायचे. तर आता मी याला झाकून ठेवणार आहे. तर आपण याला झाकून 3 ते 4 मिनिटं शिजवून घेणार आहोत, जेणेकरून आतपर्यंत छान असे सॉफ्ट होतील. तर 3 ते 4 मिनिटं झालेले आहेत. आपण आता बटाटे बघून घेऊया. तर बघू शकता बटाट्याचा हलका हलका कलर जो आहे तो चेंज झालेला आहे आणि बटाटे सुद्धा थोडे सॉफ्ट झाले आहे. आपल्याला पूर्ण 100% नाही शिजवायचे, नंतर आपण ग्रेव्हीमध्ये सुद्धा थोडं शिजवूया. तर आता ही बटाटे मी काढून घेते आणि त्याच पॅनमध्ये तेल न टाकता आपण जे matar घेतले होते ते सुद्धा घालून घ्यायचे आहे आणि याला सुद्धा आपण परतून घ्यायचं आहे. मस्त 3 ते 4 मिनिटं याला सुद्धा परतून घ्यायचं आहे. परतून घेतल्याने याची चव पण छान लागेल आणि हलके हे सॉफ्ट सुद्धा होतील. तुम्ही परतण्याऐवजी तुम्ही याला बॉईल करून सुद्धा घेऊ शकता. तर बघू शकता या पद्धतीने मी छान असं परतून घेतलंय. आता आपण याला काढून घेऊयात. त्याच पॅनमध्ये आपण 2 ते 3 चम्मच तेल घालून घ्यायचंय. सोबतच याच्यामध्ये अर्धा चमचा जिरं घालायचंय, एक तेजपत्ता घालून घेऊया, 2 ते 3 लवंग घालायचे आणि एक छोटा हा कलमीचा तुकडा घेतलेला आहे आणि हलकसं याला परतून घ्यायचं एकदा. आता याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. तर मी ते 2 कांदे घेतले आहेत, त्याला या पद्धतीने बारीक बारीक कट करून घेतलाय. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे, जोपर्यंत याचा कलर चेंज होत नाही तोपर्यंत. खूप जास्त डार्क नाही करायचं आहे, पण हलके सॉफ्ट झाले पाहिजे तोपर्यंत छान परतून घेऊयात. तर आता बघू शकता कांदे मस्त असे सॉफ्ट झालेले आहेत, कलर सुद्धा बघू शकता चेंज झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत अद्रक लसूणची पेस्ट. तर मी ते 1 चम्मच अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे आणि याला सुद्धा छान असं परतून घ्यायचं आहे. म्हणजे जो अद्रक लसूणचा जो कच्चा वास येतो तो असा निघून जायला पाहिजे, तोपर्यंत आपण छान परतून घेणार आहोत. तर इथे बघू शकता अद्रक लसूण छान परतून घेतलेला आहे. आता आपण याच्यामध्ये घालणार आहोत टमाटर. तर मी ते 2 टमाटर घेतले आहेत आणि या पद्धतीने बारीक कट करून घेतले. याला सुद्धा कांद्यासोबत मस्त परतून घ्यायचं एकदा.
तर आता आपण याच्यामध्ये काही मसाले घालणार आहोत. तर इथे अर्धा चमचा मी लाल तिखट घेतलाय, सोबतच अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट घेतलाय, कलर खूप छान येईल याने. सोबतच पाव चमचा हळद घ्यायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला घ्यायचा आहे, अर्धा चमचा मी इथे धने पावडर घेतलाय, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळे मसाले आहेत ते मस्त टमाटर बरोबर मिक्स करून घ्यायचे. आता टमाटर छान असे गळले पाहिजे, मस्त असे शिजले गेले पाहिजे, म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत, जेणेकरून मसाला पॅनला लागणार नाही आणि टमाटर जे आहेत ते मस्त असे शिजले जाईल आणि सगळा जो मसाला आहे मस्त एकजीव होईल. तर आता मी याच्यामध्ये पाणी घालून याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण याला झाकून ठेवूया, जेणेकरून टमाटर छान शिजले जाईल. तर 3 ते 4 मिनिटं याला छान शिजवून घेऊयात. तर बघू शकता 3 ते 4 मिनिटं झाली आहेत आणि मसाला बघू शकता मस्त असं तेल वर आलेलं आहे आणि टमाटर सुद्धा मस्त शिजले गेले आहेत. याच पद्धतीने मसाला मस्त शिजवून घ्यायचा आहे. तर आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत जे आपण बटाटे फ्राय करून ठेवली होती ती, आणि सोबतच matar सुद्धा घालून घ्यायचे. आणि आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे मसाल्याबरोबर. तर याला छान असं मिक्स करून घेतलंय. तर आपण आता याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. तर पाणी मी आधीच थोडंसं गरम करायला ठेवलं होतं, शक्यतो गरम पाणीच घालायचं आहे. तर मी ते थोडंसं पाणी घालून घेते. तर तुम्हाला जसं ग्रेव्हीची कन्सिस्टन्सी पाहिजे तसं तुम्ही पाणी घालू शकता. तर मी ते खूप जास्त पाणी नाही घातलंय. तर या पद्धतीने छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण याला झाकून ठेवूयात आणि मस्त 4 ते 5 मिनिटं छान शिजवून घेऊया. म्हणजे जे बटाटे जे थोडे शिजायचे बाकी असतील ते सुद्धा शिजेल आणि matar सुद्धा मस्त असे सॉफ्ट होतील. तर आता बघून घेऊया. तर भाजी बघू शकता मस्त अशी भाजी तयार झाली आहे. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी तुम्हाला कुठल्याही क्षणी थोडी जरी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. खूप सोपी आणि सरळ भाजी आहे, खूप जास्त मेहनत नाही आहे आणि तुम्ही चपातीबरोबर भाकरीबरोबर खाऊ शकता, मस्त लागते खायला. नक्की ट्राय करून बघा. शेवटी आपण त्याच्यामध्ये थोडासा गरम मसाला घातलाय आणि कोथिंबीर घालून घेतली आहे आणि परत त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपींसोबत. Bye bye, take care.